हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator या कोर्समधील लेसन नंबर एकवीस Tracking, Compare and Protect पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रिव्ह्यू मेनूमधील Tracking, चेंजेस, Compare, Protect हे सगळे ग्रुप पाहणार आहोत. तर यामध्ये बघा, पहिल्यांदा काय येतो? Track changes. याचा उपयोग काय होतो, तर आपण एखादं तयार केलेलं डॉक्युमेंट असेल, जसं की मी काय केलं, हे डॉक्युमेंट तयार केलं आहे. हे डॉक्युमेंट मी काय केलं असेल, दुरुस्तीसाठी असेल किंवा यात काही चेंजेस करायचे असतील किंवा अजून कोणाला काय ॲड करायचं असेल, तर त्यासाठी मी एका दुसऱ्याला देणार असेल, पण त्यानं जे काही चेंजेस केले असतील ते मला ट्रॅक करायचे असतील, म्हणजे मला बघायचे असतील की त्यांनी काय काय चेंज केले, तर त्यासाठी काय करायचं, ट्रॅक चेंजेसचा उपयोग करायचा. यामध्ये दोन गोष्टी येतात, एक ट्रॅक चेंजेस येतो आणि दुसरा येतो लॉक Tracking. जर Tracking लॉक करायचं असेल, म्हणजे जर Tracking आपण चालू केलं तर ते बंद करणं हे फक्त पासवर्डनं इनेबल करायचं. जसं की आपण इथं लॉक ट्रॅकिंगवर क्लिक केल्यानंतर ते काय विचारतं, पासवर्ड विचारतं. मग तोच पासवर्ड टाकल्यानंतर आपण Tracking काय करतो, बंद करू शकतो. त्यासाठी लॉक Tracking वापरायचं. आणि ट्रॅक चेंजेसवर क्लिक केल्यानंतर काय होणार, जर डॉक्युमेंटमध्ये काही चेंज केलं तर ते काय होणार, आपल्याला शो होणार. जसं की आता इथं मागं मी क्लिक केलं, त्यात इथं मी काय केलं, एक लाईन ॲड केली, Ram is very cute boy केलं. इथं बघा, इथं काय आलंय, हे हायलाईट झालंय. झालं का इथं हायलाईट, एक रेष आली या. इथून काय आलं, जे आपण ट्रॅक केलेलं आहे म्हणजे चेंज केलेलं आहे ते ट्रॅक झालेलं आहे. आता इथं बघा ट्रॅकिंगचे टाईप दिलेत. आता इथं कोणता सिलेक्ट आहे, सिम्पल markup आहे. सिम्पल markup असल्यामुळे काय होतं, आपला सिम्पलमध्ये फक्त एका लाईनमध्ये इथं ट्रॅक केलेलं शो होतं. जर इथं मी ऑल markup केलं तर काय होतं, जे चेंज केलेलं आहे त्याच्या खाली अंडरलाईन येते, त्याचा कलर पण चेंज होतो. इथं जे आपण चेंज केलं ते कसं डिस्प्ले झालं पाहिजे ते येतं. इथं नो markup केलं तर काही मार्क होणार नाही, ह्यात आहे असं तुम्हाला ॲड केल्या का दिसणार. त्यानंतर येतं ओरिजिनल. ओरिजिनल क्लिक केलं की जे तुम्ही चेंज केलेलं आहे ते सगळं काय होतं, इथून निघून जातं आणि ओरिजिनल डेटा आहे असा राहतो. हे तर शक्यतो ऑल markup वर ठेवायचं, म्हणजे जेणेकरून तुम्हाला काय होतं, काही चेंज केलं ते पण दिसतं आणि इथं काय नवीन आहे ते पण दिसतं. जसं बघा, आता मी पुन्हा इथं चेंज केलं, कम्प्युटर शब्द काय केला मी इथं ॲड केला, आला का? आता काय आलं, चेंज झालं. त्यानंतर शो markup, माझं जर markup शो करायचे असतील त्याच्यामध्ये काय काय शो करायचे आहेत तर हे विचारतं की markup जे मी शो करणार आहेत, मी कमेंट पण केलं पाहिजे, शो इंक केली पाहिजे, यासारख्या गोष्टी, फॉर्मॅटिंग शो केलं पाहिजे, यासारख्या गोष्टी काय आहेत इथं दिलेल्या आहेत.
त्यानंतर येतो रिव्हिंग पॅन. याचा उपयोग काय होतो, जे मी काही चेंज केलंय ते इथं लिस्टमध्ये दिसतं. बघा इथं पहिल्यांदा चेंज केलं, इथं खाली चेंज केलं, हे दोन चेंज केलं इथं लिस्टमध्ये दिसतात. हे जे चेंज केलं आहे ते लिस्टमध्ये आपण इथं बघू शकतो. त्यामध्ये ते बघण्यासाठी काय करतो आपण, या पॅनचा उपयोग करत असतो. त्यानंतर ऑप्शन येतो चेंजेस ग्रुप. त्यात पहिला येतो ॲक्सेप्ट. जर मी चेंज केलं, जे डॉक्युमेंट दुसऱ्या दिला त्यानं काही चेंज केलं असेल ते मला ॲक्सेप्ट करायचं असेल तर काय करायचं, ॲक्सेप्टवर क्लिक करायचं. ॲक्सेप्टमध्ये ऑप्शन दिलेत बघा, पहिला आहे accept and move to next. म्हणजे काय, तर एक पहिलं जे चेंज केलं आहे ते ॲक्सेप्ट करणार आणि पुढच्यावर काय होणार, क्लिक होणार. म्हणजे पुढच्या पर्यंत ॲक्सेप्ट करायचं नाही का ते पुन्हा विचारणार. म्हणजे एका वेळेस काय होणार, एक चेंजेस फक्त ॲक्सेप्ट होतो. जसं इथं. आणि याचा अर्थ काय होतो, ॲक्सेप्ट ऑल चेंजेस म्हणजे काय, तर एका वेळेस जेवढं सगळं असेल ते सगळं काय होणार, ॲक्सेप्ट होणार. आणि याचा अर्थ काय होतो, accept all changes and stop tracking. म्हणजे काय, तर जे सगळं चेंज केलं ते सगळे ॲक्सेप्ट होणार आणि Tracking करायचं काय होणार, स्टॉप होणार, म्हणजे बंद होणार. इथून पुढे Tracking करायचं ते बंद करणार. सगळ्यात जास्त वापरलं जाणार आहे हे accept and move to next. म्हणजे एक एक वाचत वाचत काय करू शकतो आपण, ॲक्सेप्ट करू शकतो. तर इथं क्लिक केलं बघा मी, झालं का हे ॲक्सेप्ट. बघा इथं अंडरलाईन ॲक्सेप्टवर क्लिक केलं, झालं का ॲक्सेप्ट. बघा इथं ॲक्सेप्ट झालं, अंडरलाईन गेली, कलर गेला. पुन्हा ॲक्सेप्टवर क्लिक केलं, दोन्ही काय आलं, ॲक्सेप्ट झालं. मी कंट्रोल झेडनं पाठीमागे येतो बघा, आता मी तुम्हाला दुसरं दाखवता येईल. इथं मी ॲक्सेप्टवर केलं, ॲक्सेप्ट this changes म्हटलं तर काय होणार, फक्त आता एक चेंज केलं तेव्हा ॲक्सेप्ट होणार. ॲक्सेप्ट ऑल म्हटले काय होणार, सगळं आहे असं ॲक्सेप्ट होणार. झालं का ॲक्सेप्ट सगळं. मी कंट्रोल झेडनं पुन्हा पाठीमागं आलो. इथं जर मी क्लिक केलं accept all changes and stop tracking, तर हे Tracking आहे ते बंद होतं. बघा इथं क्लिक केलं, झालं का Tracking बंद झालं आणि ॲक्सेप्ट चेंजेस पण झाले. हेच जर इथं बघितलं आपण तर रिजेक्ट ऑप्शन आहे. सेम पहिला रिजेक्ट केला, रिजेक्ट केलं काय होतं, ते जे चेंज केलं ते डिलीट होतं. जसं की मी रिजेक्टवर क्लिक केलं, बघा इथली लाईन काय आली, डिलीट झाली. इथं मी क्लिक केलं आणि म्हटलं रिजेक्ट ऑल, तर सगळं काय होणार, रिजेक्ट केलं डिलीट होणार. <clears throat> आणि इथं क्लिक केलं reject all changes and stop tracking, तर याचा अर्थ काय होणार, रिजेक्ट केलं सगळं डिलीट होणार आणि Tracking व्हायचं बंद होणार. त्यानंतर येतो इथं ऑप्शन प्रिव्हियस आणि नेक्स्ट. जर मला काय ट्रॅक केलंय म्हणजे काही चेंज केलंय ते बघायचे असतील तर इथं प्रिव्हियस आणि नेक्स्ट आपण बघू शकतो. जसं की नेक्स्टवर क्लिक केलं की पुढचं Tracking दाखवतं आणि प्रिव्हियसला काय होतं, पाठीमागचं दाखवतं. त्यानंतर ग्रुप येतो Compare. कम्पेअरचा उपयोग काय होतो, माझ्याकडे दोन वर्डच्या फायली असतील, त्या दोन्ही मला Compare करायच्या, दोन्हीत फरक काय आहे, तर त्यासाठी काय करायचं, कम्पेअरचा ग्रुप यूज करायचा. आता पहिल्यांदा इथं Compare, Compare क्लिक करायचं. Compare क्लिक केल्यानंतर इथं बघा विचारते ओर दोन डॉक्युमेंट काय करता इथं अपलोड करा म्हणून सांगतंय. इथं क्लिक करायचं या फोल्डरवर. इथं क्लिक केल्यानंतर तुमची जी ओरिजिनल फाईल असेल ती पहिल्यांदा इथं ओपन करून घ्यायची. त्यानंतर इथं क्लिक करायचं आणि दुसरी आपण जी बनवली आहे किंवा ज्यात काही चेंज केली असेल ती फाईल इथं ओपन करायची. त्यानंतर इथं ओके करायचं. त्यानंतर बघा इथं काय आले, डॉक्युमेंट तुमचे Compare करून झाले. बघा ह्यात दाखवते इथं काय काय Compare केला, तर एवढं एक लाईन काय केली इथं ॲड केली आहे मग दाखवते. हे जर फॉर्मॅटिंग चेंज झालंय मग ते दाखवते बघा. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, Compare करू शकतो. त्यानंतर Compare नंतर काय, कंबाईन. समजा जर आपण दोन डॉक्युमेंट बनवले असतील, वेगवेगळ्या दोन डॉक्युमेंट असतील, तर दोन्ही डॉक्युमेंटमध्ये एकात एक ओरिजिनल आहे, दुसऱ्यामध्ये काहीतरी आपण चेंज केलं आहे, तर त्या दोन्हीचा मला एकच डॉक्युमेंट बनवायचं असेल तर काय करायचं, कंबाईनवर क्लिक करायचं. कंबाईनवर सेम इथं आल्यानंतर काय करायचं, ओरिजिनल काय करायची, इन्सर्ट करून घ्यायची. त्यानंतर इथं काय करणार मी, जी दुसरी तयार केली आहे कॉपी ती इन्सर्ट करून घेतली, इथं ओकेवर क्लिक केलं. बघा आता इथं काय झालं, दोन्ही डॉक्युमेंटचे एकच डॉक्युमेंट कंबाईनमध्ये तयार झालेले आहे. अशा प्रकारे आपण Compare करू शकतो. Compare दोन डॉक्युमेंट काय चेंज झाले ते Compare करू शकतो आणि कंबाईन करून त्याचे एक डॉक्युमेंटसुद्धा आपण तयार करून घेऊ शकतो. त्यानंतर ऑप्शन येतो Restrict Editing. म्हणजे काय, जर आपण आपल्या डॉक्युमेंटमध्ये कोणाला डॉक्युमेंट दिली असेल बघायला तर त्यात आपण त्याला त्याने एडिट करू नये म्हणून त्याला रिस्ट्रिक्शन म्हणजे बंधन घालतो, त्याला काय म्हणायचं, Restrict Editing. यामध्ये रिस्ट्रिक्ट क्लिक केल्यानंतर बघायचं दोन ऑप्शन येतात. तुम्हाला फॉर्मॅटिंग पण कराय करून द्यायचं नसेल तर फॉर्मॅटिंगवर क्लिक करायचं. तुम्हाला जर समजा एडिटिंग करून द्यायचं नसेल तर एडिटिंगवर क्लिक करायचं. इथं विचारतो बघा काय काय एडिटिंग करून द्यायचं नाही आहे ते इथून सिलेक्ट करायचं. जर याला आपल्याला एव्हरीवनला करायचं असेल तर एव्हरीवन करू शकतो. इथं याला प्रोटेक्शन द्यायचं असेल पासवर्ड टाकून तर येसवर क्लिक करायचं, इथं पासवर्ड टाकायचं आणि ओके करायचं. हे काय आलं, एडिटिंग झालं. आता मी पासवर्ड न टाकता ओके केलं म्हणजे बाय डिफॉल्ट काय आला, पासवर्ड याला बसलेला आहे पण ब्लँक बसला. आता बघा मी इथं सिलेक्ट केलं, होम मेनूमध्ये आलो, सगळं डी काय दाखवते, डिसेबल दाखवते का, तर इथं मी काय केलं आहे, पासवर्ड टाकून Protect केला आहे. इथं मी स्टॉप प्रोटेक्टवर क्लिक केलं, बघा पुन्हा इनेबल झालं. आता पुन्हा मी प्रोटेक्शनवर क्लिक करतो, पासवर्ड टाकतो एक दोन तीन चार पाच. पुन्हा इथं री एंटर पासवर्डमध्ये तोच टाकायचा एक दोन तीन चार पाच, ओके केलं. आता बघा सेम डिसेबल झालं. आता मला काय करायचं आहे, इथं मी काही कीबोर्डनं टाईप केलं काही केलं होतंय का, होत नाही आहे. आता मला ह्याचं प्रोटेक्शन स्टॉप करायचे आहे, सेम रिव्ह्यूमध्ये यायचं, रिस्ट्रिक्टमध्ये यायचं, इथं बघा खाली ऑप्शन येतो स्टॉपवर क्लिक करायचं. त्यानंतर स्टॉपसाठी ते काय विचारतं, पासवर्ड विचारतो. ज्यावेळेस मी पासवर्ड टाकेन त्यावेळेस ते काय होणार, ओके केलं की जे आपलं रिस्ट्रिक्शन दिलं होतं ते कॅन्सल होणार. अशा प्रकारे काय करू शकतो आपण, डॉक्युमेंट एडिट करण्यापासून आपला एडिट करू द्यायचं नसेल कोणाला तर त्याला रिस्ट्रिक्शन म्हणजेच पासवर्ड टाकून ते आपण डॉक्युमेंट रिस्ट्रिक्ट करू शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Tracking, Compare अँड Protect शिकलेलो आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.